विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाणाऱ्या पुण्यामध्ये सर्रास तरुण मुलं आणि मुली ड्रग्जच्या व्यसनाधीन होत जात आहेत. नुकताच पुण्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने करोडो रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले व त्यांच्या पाठोपाठ आता पुण्यातील संपूर्ण शाळा असो अथवा महाविद्यालय परिसरातील विकल्या जात असल्याची सुद्धा चर्चा सुरू होती. मात्र आता ही चर्चा खरी असल्याचे समजते. व्हिडिओमध्ये काही शाळेतील मुली ड्रग्ज घेऊन रस्त्यावर पडलेल्या दिसत आहेत. आई वडील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी मोठ्या शहरात पाठवतात, परंतु आता ड्रग्जच्या नावावर शिक्षणाचा काळा बाजार होत असल्याचे दिसून येत आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आता.
आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात
Black t-shirt and black pants.
तो हे दिसतंय इकडं.
You are recording your life. I can see.
मी आत्ता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत, बहुतेक सातारच्या आहेत, माहीत नाही, लॉ शिकतात असं कळलं. ए आर आय टेकडीवरती आत्ता ह्या दोघी बियर, दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या. आता हे तरुण आहेत इथं दोघं जण, त्यांना गाडीवरती घेऊन आले. हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता की ह्यांची जी अवस्था आहे, म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की ह्यांची अवस्था काय आहे. अकरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत ह्या, तुम्ही पाहू शकता. तर दुसरीला तर शुद्धच नाहीये,
Hold my hand for a minute.
हे त्या दुसरीला तर शुद्ध नाहीये, तुम्ही पाहताय.
Manoj,
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.